उमरखेड परिसरातील पैनगंगा अभयारण्यातील बंदी भागातील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड परिसरातील पैनगंगा अभयारण्यातील बंदी भागातील रस्त्यांची अत्यंत बिकट अशी अवस्था झाली असून नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. रस्त्याचा पृष्ठभाग पूर्णपणे उखडला असून त्यातील गोटे आणि गिट्टी बाहेर आल्याने रस्ता आहे की खड्ड्यांचा खच अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना रुग्ण, गरोदर माता, शाळकरी मुले तसेच विविध कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकारी यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. कोरटा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र असल्यामुळे डोंगरगाव, बोरगाव, रामपूर, भवानी, चिखली, खेडी, साईट, वालपूर आणि घडोळी येथील नागरिकांना उपचारासाठी याच मार्गाने यावे लागते. मात्र खराब रस्त्यामुळे आपत्कालीन परिस्थितींना रुग्णांना वेळेत दवाखान्यात पोहोचणेही कठीण बनले आहे. विशेष म्हणजे भवानी ते वालतूर या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळून 6 महिन्याचा कालावधी उलटून गेला असतानाही प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. बंदी भागातील समाजसेवक श्रीकांत खरवडे यांनी प्रशासन, आमदार, खासदार तसेच रस्ते व वाहतूक मंत्र्यांना रस्त्याची तातडीने पाहणी करून लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. अन्यथा बंदी भागातील सर्व जनतेला सोबत घेऊन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. यावेळी श्रीकांत खरवाडे आणि समाजसेवक यांनी दिलेली प्रतिक्रिया.
75 वर्ष झालेले आहेत, पण आमच्या बंदी भागातील, जंगल भागातील हे रस्त्याची अवस्था जशाच तशी खराबची खराब. कधी होतील हे रस्ते? माझ्या कोरटा PHC अंतर्गत येणारे डोंगरगाव, बोरगाव, भवानी, खेडी, गडोळी, वालतूर या संपूर्ण गावातील नागरिकांना उपचाराकरिता कोरटा येथील PHCमध्ये यावे लागते आणि रस्ता इतका खराब झालेला आहे हा की या रस्त्याची अवस्था खूपच खराब झालेली आहे. असं वाटते की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता आहे असं झालेलं आहे. मी इथून असं बाहेरगावी जात असताना माझ्या गाडीचं पेट्रोल आणि पंक्चरसुद्धा झालेली आहे गाडी. त्यातल्या त्यात माझ्या गरोदर माता भगिनी असतील त्यांना पण कधीकधी या रस्त्यानं दवाखान्यात उपचाराच्या आधीच इथं प्रसूती झाल्याचे असे काही घटनेमध्ये दिसून आले आहे. आणि हा जंगल भाग पैनगंगा नदी व अभयारण्य असल्यामुळे या भागामध्ये नेहमीच जंगली प्राण्यांचा वावर असतो आणि या जंगली प्राण्यांचा कधीकधी मनुष्यावर इथे प्राणघातक हल्लेसुद्धा झालेले आहेत मनुष्यावर. त्यामुळे या रस्त्याची आपण प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन पाहणी करून हा रस्ता दुरुस्त करण्यात यावा अशी माझी एक विनंती आहे. भाऊ, तुम्ही कोण्या गावावरून आले आता?
वालतूरून आलो.
कोण्या गावचे तुम्ही?
कोरटा.
तुम्हाला कसा वाटला आता रस्ता आहे आले तुम्ही कुठून आले?
आता पेशंट सोडून आलो एक.
कोण्या वालतूरवरून?
वालतूरला.
तुम्हाला कसा वाटला रस्ता कसा आहे?
रस्ता लय बेकार झालेला आहे, गाडी चालू आहे, खूप हे होत आहे, अडचण जात आहे.
गोटे गिट्टी आहे की नाही रस्त्यावर पडलेली?
खूप गोट आहे, गिटी आहे रस्त्याने पडून.
पूर्ण जंगलाचा रस्ता आहे ना?
हो.
ठीक.